नमस्कार मित्रांनो, परत आपण घेऊन आलोय डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल मध्ये शर्ट्स, प्लेन प्रिंट आणि चेक्स मध्ये. तर ही साईज आहे डबल एक्सेल, एकदम हेवी कपडा आहे, पाहू शकता, एकदम फ्री साईज, तीनशे रुपये फक्त मित्रांनो. आणि कुरिअर पण केला जाईल, शंभर रुपये चार्जेस द्यावं लागेल. चारशे रुपये मध्ये घरपोच सेट मिळेल, चारशे रुपये मध्ये double X L triple X L size, four X L पण अवेलेबल करू मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये कुठं पण डिलिव्हरीची सोय केली जाईल. मी कलर चार्ट दाखवतो मित्रांनो. हे पहा कपडा, कपडा लक्षात येईल मित्रांनो. पाचशे ते सहाशे रुपये प्राइस आहे मार्केट प्राइस, फक्त तीनशे रुपयामध्ये मित्रांनो. नवीन सोय चालू केली, एक पीस पण आपण कुरिअर करू शकतो, शंभर रुपये चार्जेस द्यावं लागेल. साईज पहा आणि कपडा पहा मित्रांनो, कशी क्वालिटी पहा, एकदम फ्री साईज आहे. मार्केट प्राइस तुम्हाला माहित असेल मित्रांनो. कलर चार्ट पहा कसे, two X L three X L continue size राहील, फोर एक्सेल अवेलेबल करण्यात येते येईल. या साईजमध्ये आपण जीन्सचा पण व्हिडिओ बनवला होता, अडतीस ते चाळीस सेहेचाळीस वगैरे बरेच साईज आहे त्याच्यामध्ये, ते पण कुरिअरची सोय चालू आहे. पॅन्ट शर्ट्स तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो कुरिअरमध्ये. फक्त व्हॉट्सअपवरती कॉल करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. कलर दाखवतो मित्रांनो, प्लेन कलर, सगळे कलर बघून घ्या. कलर कुठलाही डबल नाही, पूर्ण कलर वेगळे आहेत. व्हाईटमध्ये एकदम जाड कपडा आहे मित्रांनो, फ्रॉड फ्रॉड व्हिडिओ बिलकुल नाही होणार. एकदम हेवी कपडा आहे, कलरची एकदम फुल गॅरंटी मित्रांनो, फुल गॅरंटी. एकदा कपडा वापरला तर डबल ऑर्डर करताल तुम्ही मित्रांनो. हे प्रिंटमध्ये डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल भेटत जाईल मित्रांनो. एकदम हेवी कपडा आहे, फक्त तीनशे रुपये, फक्त तीनशे रुपये. कलर चार्ट प्रिंटेड आहे. दोन हजार पंचवीसच्या दसऱ्यासाठी स्टॉक केलेला आहे माल. आता सेलिंग भरपूर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. थोडं पाच मिनिट वेळ द्या, व्हिडिओ पूर्ण बघा. आणखी भरपूर कलर आहेत, एक एक पीस दाखवतोय, कस्टमरला समजायला पाहिजे. साईज पहा मित्रांनो, साईज एकदम free size, double X L triple X L, फक्त तीनशे रुपये. चेक्स मध्ये कपडा एकदम जाड आहे मित्रांनो. व्हिडिओ फ्रॉड नाही होणार, घरपोच सोय होईल मित्रांनो. तुम्हाला फोटो वगैरे दाखवून साईज कन्फर्म करूनच ऑर्डर केला जाईल. पेमेंट आधी करावं लागेल. तीनशे रुपये फक्त.
कलर चार्ट पहा, चेक्समध्ये तीन कलर, आणखी तीन कलर दाखवतो मित्रांनो. हे पहा, याच्यावरती साईज जीन्स पण भेटून जाईल अडतीस ते शेहेचाळीस पर्यंत, तीनशे व साडेतीनशे रुपयामध्ये. चार colour, two X L three X L भेटून जाईल मित्रांनो चेक्समध्ये पण. हा व्हिडिओ आहे फक्त टू एक्सेल थ्री एक्सेल वाल्यांसाठी. तीनशे रुपये पर पीस, कुरिअर चार्जेस शंभर रुपये. मी बरेच पार्सल पाठवले, बरेच ऑर्डर येत आहेत, तर मला डायरेक्ट कॉल करा, कमेंट करण्यापेक्षा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. बिलकुल फ्रॉड व्हिडिओ होणार नाही, जे तुम्हाला दाखवले तेच प्रिंट भेटेल मित्रांनो. डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्स मध्ये कलर पाहू शकता तुम्ही. तीस कलर आहेत, तीस colour, two X L three X L तीनशे रुपये फक्त. लवकर दाखवतो, व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, शॉर्ट पण बघा. प्लेन आहे, प्रिंट आहे, चेक्स आहे. क्वालिटी तर पहा मित्रांनो कशी आहे. कलर कळायला पाहिजे म्हणून मी एक एक पीस खोलून दाखवतो मित्रांनो. एकदम जाड कपडा आहे, कलरची फुल गॅरंटी मित्रांनो. घरपोच डिलिव्हरी चारशे रुपयामध्ये. शेवट बघा मित्रांनो, तीस कलर आहेत पूर्ण, तीस कलर प्रिंटेडमध्ये, two X L three X L. व्हॉट्सअपवरती कॉल करा, मेसेज करा, प्रॉपर खात्री करूनच ऑर्डर केला जाईल मित्रांनो. चेक्समध्ये कलर पण, चेक्समध्ये colour six colour, two X L three X L available राहील बिग साईजवाल्यांसाठी. प्रिंट एकच आहे, कलर वेगवेगळा आहे मित्रांनो.